नमस्कार, किरण शिंदे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजोबा आणि नातू यांचं नातं किती गोड असतं का नाही हो? म्हणलं जातं बघा, आजोबांचा शेवटचा मित्र म्हणजे नातू आणि नातूचा पहिला मित्र म्हणजे आजोबा, असं म्हणलं जातं का नाही? मग तसंच काहीतरी आहे ना गोड आहे ना नातं असतं का नाही? त्याच्यामुळंच हे समजलं जातं की मित्र म्हणजे ना मन हलकं करायला आहे ना आजोबा, म्हणजे सगळेच नाते येतात, म्हणजे सगळेच नाते येतात, बरोबर आहे का नाही? वरचीच गोष्ट आहे. नातू 9वी 10वीला असेल तो काय म्हणतो माहिती आहे? 10वीला का काय असतो, काय म्हणतो, आजोबाला प्रश्न टाकतो की आजोबा जीवनात आपल्याला काहीतरी घडायचं असेल तर संघर्ष करावा लागतो काय ना, काय म्हणतात त्याला, खूप कष्ट न घेता कसं पुढं जाईल किंवा काही ना अडचणी नको आहेत असं विचारतो. मग ह्याच्यावर काय समाधान, म्हणजे तुम्ही आता एवढा अनुभव आहे, काय अनुभव सांगचाल का, किंवा मला काय असं सांगा, टीप द्या की मी यांना वापरू शकेल. मग आता आजोबाला प्रश्न पडतो ह्याला काय सांगायचं, काय ह्याला काय सांगायचं, अजून हे जी एवढी आहे ना बुद्धी म्हणजे ही झाली नाही मॅच्युअर की ह्याला सांगितलेलं सगळंच कळत नाहीच की, अल्लाडपणा असतो अंगात, मग ह्याला काय सांगायचं हा प्रश्न पडतोय. आजोबा म्हणतात तू अजून लहान आहे, थोडा मोठा हो सांगतो. मुलगा नातू त्यांचा हट्ट पकडतो की नाही आजोबा मला आता सांगा, मला जरा काही ना सांगा. मग आजोबा विचार करतात थोडा वेळ, मग एक एक युक्ती लढवतात. काय लढवतात? युक्ती लढवतात की त्याला रोप आणायला घेऊन जातात. दोन रोप आणतात, दोघ जण जाऊन, किती दोन आणतात. एक बाहेरच्या ग्राउंडच्या ना कडाला लावलेला असतंय आणि एक रोप घरात लावलेला असतंय. काय, एक रोप ग्राउंडच्या कडेला लावलेला असतंय, एक रोप घरात लावलेला असतंय. सेम रोप, काय काही फरक नाही, एकाच आहे ना जातीचं. म्हणजे एक्झाम्पल म्हणलं तर आंब्याचं घेऊ शकता, वडाचं घेऊ शकता आपण, एकच रोप वडाचं किंवा आंब्याचं, ते दोन आणतात आणि एक बाहेर आणि घरात लावतात. मग नातूला प्रश्न पडतो की बाबा ह्यातनं तुम्ही काय सांगा लागला मला, असं म्हणजे ही लाव म्हणलं पण ह्यातनं काय मला कळना. मग ना ते आजोबा काय म्हणतात तर ना तुला थोडा धीर धरावा लागेल, हे ह्याचं आहे ना लगेचच तुला कळणार नाही, मी जे सांगतोय ना ती धीर द्यावा लागेल तुला. आता मी कितीही बडबड केले तर काही कळणार नाही, तू एक वर्षाची म्हणजे एक वर्ष लक्षात राहील तुझ्या, 6 महिना लक्षात राहील, ते विसरून जाशील. पण ही अशी मी गोष्ट सांगालो की तुला की तू आयुष्यभर लक्षात राहील तुझ्या, काय आयुष्यभर लक्षात राहील तुझ्या. आजोबा नातूला सांगतात. बरं ठीक आहे म्हणतो. मग म्हणतो की आजोबा ते बाहेर लावलेल्या झाडाला खूप त्रास होईल, आपण हे तर सुरक्षित लावलंय, ह्याला ना वारा लागणार नाही, ऊन लागणार नाही, म्हणजे ह्याला ना शेळ्या खाणार नाहीत ना काय नाही. मग त्याला तू ह्याचा विचारच करू नको, तू ह्याचा विचारच करू नको, म्हणजे ह्याचं काय असेल ती 2-3 वर्षांनी बघ, म्हणजे तुला जी सांगतोय ना ती तुला मनानेच कळेल. आजोबा सांगतात. मग ना तुला काय त्यावेळेस कळत नसतंय. मग तो विचार करतो करतो करतो, मग ते थोड्या दिवसांनी कालांतराने म्हणजे 4 3 3 2 वर्षांनी येतो वाटतं, 2 वर्षांनी येतो नातू, 2 वर्षांनी गावी येतो. मग तो झाड लावलेला असतो ना, खूप मोठं झालेलं असतंय ग्राउंडमधलं, आणि घरातलं झाड हाईटला छोटं राहिलेलं असतंय. मग गावावरनं घरी येतो. घरी आल्या आल्या आजोबाला मिठी मारतो, बोलतो. त्याला प्रश्न पडलेला असते त्या झाडांचं काय झालं काय, त्याला कुठलाही प्रश्न नसतो, तोच प्रश्न असतो. तो सतत त्या झाडांचाच विचारत असतो फोनवर पण. पण आजोबा काय म्हणतात, तू प्रत्यक्ष ये पहा, मग तुला कळल, त्याशिवाय काही सुद्धा कळणार नाही. तुझ्या आजोबा काय सांगाले तुला हे काही सुद्धा कळणार नाही. तो खूप आतुरत झालेला असतो की ह्याच्यातनं काय शिकायला आपल्याला भेटेल. तर 2 वर्षाने आल्यावर त्याचा आहे ना 12वी वगैरे पासिंग झालेला असतं, म्हणजे मॅच्युअर झालेला असते की त्याची बुद्धी आहे ना समजण्यासारखी, समजून घेण्यासारखी तयार झालेली असते. मग त्याला आहे ना बघून अंदाज येतो थोडा, पण तरी पण विचारतो आजोबाला, आजोबा तुम्हाला मी विचारलं होतं पहा कुठला रे म्हणतात, म्हणजे आजोबाला सगळं माहित असतं, पण कुठला रे तो आपण आहे ना म्हणलो नव्हतो हे असं मला ना तुम्ही अनुभवाच्या 4 गोष्टी सांगा, तुम्ही आहे ना 2 झाडं लावायला सांगितले, लावले आपण संगटच, त्याचं काय नेमकं तात्पर्य. मग घरात आहे ना नेतात, हाताला धरून, नातूच्या हाताला धरतात, घरात नेतात की हे बघ झाड म्हणले तू लावून गेलेला 2 वर्षाखालचं झाड, आपण पाणी घालतो, त्याची काळजी घेतो, त्याला कोणी आहे ना धक्का मारत नाही किंवा ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही किंवा कोण तोडत नाही. बघ झाड छान वाढलं का नाही, त्याला अंदाजच येत नाही. हो हो बाबा छान वाढलंय झाड, हो आजोबा छान वाढलंय झाड, तो म्हणतो हो छान, म्हणजे त्याला इतकं प्रसन्न वाटतं त्या झाडाला बघून. मग परत त्यांना नातूच्या हाताला धरतात, बाहेर नेतात ग्राउंडमध्ये, जे ग्राउंडच्या कडेला झाड लावले असतात त्या झाडापाशी नेतात. मग आणखीन एक झाड कुठं लावलं होतं बाळा? ग्राउंडच्या कडेला. हो, मग झाडाला खालनं वरीपर्यंत पाहतो, अरे बापरे आजोबा हे तर खूप मोठं झालंय झाड, अरे बापरे आजोबा हे तर खूप मोठं झालंय झाड, पण ह्याला तर आहे ना किती आहे ना संघर्ष, म्हणजे ह्याला किती संकट आले असतील ना बाबा. मग मग आजोबा काय म्हणतात, माझ्या सांगण्याचा तात्पर्य बाळा तेच आहे, संकट कितीही येऊ दे, काय संकट कितीही येऊ दे, संकटाने घेरू दे आपल्याला, पण आपण त्यातनं मार्ग काढून यशस्वी होतोच. मग परत कितीही संकट आले ना सहज पार पडतो आपण. सांगण्याचं तात्पर्य येतो काय, तू न काय करता शांत बसला घरात किंवा काय न करता बसला, काहीही होणार नाही तुला, काही होणार नाही, तुझ्या अंगावर संकट येणार नाही, काही नाही. तेच तू घराच्या बाहेर पडला तर तुला जरा संकट येतील, अनुभव येत आहे. आणि तेच तू खूप दिवस घरात बसून बसून बाहेर आला, संकट आल्यावर तू कोरमडून जाशील, ते अगद्या झाडासारखं. आता ते झाड आपण बाहेर आणून ठेवू दे, थोडा दिवस तो कोरमडणार किंवा का तर ते ह्या वातावरणात ते सेट होणार नाही, कारण की त्याला आत राहायची सवय राहायला लागली असते. आणि हे झाड इतकं ना सवय झाले, आता तू कितीही मोठा पाऊस येऊ दे, किती मोठा वार येऊ दे किंवा कितीही ही करू दे, पण ह्या झाडाला सवय झालेली असते, या सगळ्या वातावरणाची सवय झालेली असते की नाही, त्या सवयीमुळे ह्या झाडाला काहीच होऊ शकत नाही. या गोष्टीचा तात्पर्य काय आहे की आपण संकट सामना करायला पाहिजे. सामना केला तरच आहे ना आपली काय म्हणतात आपलं आहे ना, कोणच अडवू शकत नाही, जिंकतो आपण त्यात. ठीक नाही? जेवढं तुम्ही भेद भिवून भिवून घरात राहचाल ना तेवढं काही उपयोगाचं नाही. जेवढं तुम्ही ना संघर्ष करचाल, संकटाला मात देचाल, तेवढं आहे ना तुम्हाला आयुष्यात हे संकटाचा अनुभव आयुष्यभर तुमच्या गाठी राहणार म्हणजे राहणार, आणि तुम्हाला यशस्वी होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. बरोबर नाही? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच कराल. धन्यवाद.